नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, अजूनही दोन ते तीन महिने पूर्ण झालेले आहेत आणि अजूनही पीक विम्याचं वितरण झालं नाही, मग आमच्या खात्यामध्ये पीक विमा येणार का? येणार तर किती रुपये येणार, हेक्टरी किती रुपये येणार, कोण्या पिकासाठी येणार, आमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मंजूर आहे का, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आणि संपूर्ण शेतकऱ्यांच्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम राज्यातल्या चौतीसही जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो, परंतु ते कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांना वाटप होणार याची डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम राज्यातल्या चौतीस जिल्ह्यापैकी पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्याच्यामध्ये पाच जिल्हे मी तुम्हाला याच्या अगोदरच्याही व्हिडिओच्या माध्यमातून सांगलेली होती, परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगणार आहे. सर्वप्रथम पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर जालना जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे, परभणी जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्याचा समावेश आहे. या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोलीमध्ये तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा, याचबरोबर पुढचा जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्यातील सात लाख शेतकऱ्यांना साडेशे साडेतीनशे कोटी रुपयाचा पीक विमा, याचबरोबर पाच लाखापेक्षा जास्त शेतकरी नांदेड जिल्ह्यामध्ये पात्र आहेत, त्या शेतकऱ्यांना जवळपास पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त निधी पीक विमा पोटी नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा साडेचार लाख शेतकऱ्यांना जवळपास दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त निधी वाटप होणार आहे. याचबरोबर लगतचाच यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा या पाच जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम वाटप होणार आहे. याच्या व्यतिरिक्त आता भरपूर शेतकऱ्या वाटत शेतकऱ्यांना वाटत आहे की आमचा जिल्हा तर याच्यामध्ये नाही, या पाच जिल्ह्यामध्ये आमचा जिल्हा तर नाही, आमच्या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा मंजूर नाही, मग आम्हाला अग्रिमचा पीक विमा नाही तर मग आम्हाला विमा येणार का, हा शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. तर त्याही शेतकऱ्यांना पीक विमा येणार, परंतु ते शेतकरी कोणते असावेत, त्या जिल त्या शेतकऱ्यांना जर आपला पीक विमा भरलेला असेल, जर आपला वैयक्तिक क्लेम दाखल केलेला असेल तर त्याही शेतकऱ्यांना पीक विमा भेटू शकतो. आता कसा भेटू शकतो हेही मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये आपण सर्वप्रथम जिल्हे बघूयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर आता अग्रिमचे पीक विम्याचे जिल्हे मी तुम्हाला सांगितले. आता या जिल्ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगायचं झालं तर आपण जर पाहिलं तर पुण्यश्लोक अहिल्यानगर, याचबरोबर अमरावती, याचबरोबर अकोला, पुढचा जिल्हा बुलढाणा, याचबरोबर वाशिम, याचबरोबर आपण जर पाहिलं तर नाशिक असेल, सोलापूर असेल, जळगाव असेल, गडचिरोली असेल किंवा आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा बीड असेल, याचबरोबर लातूर असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर होणार आहे. कारण की या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक क्लेम दाखल केलेले होते. त्यामुळे यासुद्धा वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांना वैयक्तिकचा पंचवीस टक्केचा पीक विमा भेटणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दोनशे कोटी रुपयेपेक्षा जास्तचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटू शकतो. याचबरोबर लातूर जिल्ह्यातल्या साठ महसूल मंडळामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटू शकतो. याचबरोबर आपण जर पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये एकंदरीत दहा लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केलेले आहेत. दहा लाखापेक्षा दहा लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास सहा ते सात लाख शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा विमा बीड जिल्ह्यामध्ये भेटू शकतो. याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपला क्लेम आपले क्लेम दाखल केलेले आहेत. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी आपले क्लेम दाखल केलेले आहेत. त्यामुळे त्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होऊ शकतं. याचबरोबर आपण जर पुढचा जिल्हा पाहायला गेला तर सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा वैयक्तिक क्लेम आपल्या बहुतांश शेतकऱ्यांनी दाखल केलेले आहेत. त्यामुळे वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा या पीक विम्याचं वितरण हे मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतं. परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे, अजूनही आमच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप झालेलं नाही, याचं कारण काय, का पीक विमा येणारच नाही, हे भरपूर शेतकरी म्हणत आहेत. की त्याही शेतकऱ्यांना मी उत्तर देऊ इच्छितो की अद्यापही राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान आलेलं नाही, अशा या कारणामुळे या पीक विम्याचं वितरण झालं नाही असं मला वाटतंय. परंतु याच्या अगोदर आपल्याला सांगण्यात आलं होतं की दोन डिसेंबरपासून या पीक विम्याचं वितरण होणार, परंतु दोन डिसेंबरला काय झालं नाही. याच्यानंतर आपल्याला सांगण्यात आलं पाच डिसेंबरपासून या पीक विम्याचं वितरण होणार, पाच डिसेंबरलाही या पीक विम्याचं वितरण झालं नाही, परंतु आज तीही तारीख उलटून गेलेली आहे. परंतु <clears throat> असं सांगण्यात येत आहे की आता जवळपास बारा ते तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण सर्वप्रथम होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. परंतु राज्य सरकारचं खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं जे काही पीक विम्याचं जे काही नऊ विमा कंपन्या आहेत तर त्या नऊ विमा कंपन्यांना राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान अद्यापही प्राप्त झालेलं नाही. ज्यावेळेस राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान प्राप्त होतो या विमा कंपन्यांना त्यावेळेस विमा वाटपाचा मार्ग मोकळा होत असतो. तरीही आता विधानसभा निवडणूक पार पडली, आचारसंहिता संपली, सरकारही स्थापन झालं, तरी राज्य सरकारच्या माध्यमातून या नऊ विमा कंपन्यांना त्यांचं राज्य हिस्सा अनुदान प्राप्त न झाल्यामुळे विमा रखडलेला असावं असं मला वाटतंय. परंतु मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जर पीक विम्याचं वितरण या याचं जर लवकरात लवकर पैसे वाटप विमा कंपन्यांना झालं तर तितकंच लवकर शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होऊ शकतं. आणि आता पैसे वाटपाची प्रक्रिया चेंज झालेली आहे, बदल झालेला आहे. पहिले जे तुम्ही पीक विमा भरताना बे जे बँक अकाउंट द्याल त्या बँकेमध्ये तुमचं पैसे विम्याची भरपाई येत होती, परंतु आता तुमच्या डी बी टी तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये म्हणजेच डी बी टी तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या पैशाचं वितरण गेल्या वर्षीपासून होत आहे. त्यामुळे तुम्हाला आधार लिंक असणे, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे, तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. ही महत्त्वाची पहिली गोष्ट आहे. परंतु मित्रांनो, आता सर्वप्रथम या पाच जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याच्या व्यतिरिक्त राहिलेल्या उर्वरित या पाच जिल्ह्याच्या व्यतिरिक्त राहिलेल्या उर्वरित अठ्ठावीस ते एकोणतीस जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेम झाले वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांचा सुद्धा विचार केला जाणार आहे. परंतु वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांचा विचार जानेवारीमध्ये केला जाईल अशा पद्धतीचं सांगण्यात येत आहे. त्या जानेवारी त्या वैयक्तिक क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांचं जानेवारीमध्ये सर्वेक्षण होईल, त्या शेतकऱ्यांचं नुकसान किती झालेले ते ठरवलं जाईल आणि त्या पद्धतीने वैयक्तिक क्लेम धारक शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण केलं जाईल अशा पद्धतीची एक माहिती सांगण्यात आलेली आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त आपण पाहिलं होतं की ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एका महिन्याचा एका महिन्यामध्ये पीक विमा जमा करावा लागतो अशा पद्धतीची अधिसूचनेमध्ये दिलेलं असतं. कारण की जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना काढली जाते आणि अग्रिमच्या अधिसूचनेनुसार एका महिन्याच्या आत विमा कंपनीला त्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण करणं अपेक्षित असतं. परंतु या पाच जिल्ह्यामध्ये एक अग्रिमची अधिसूचना काढूनही जवळपास दोन दोन तीन तीन महिने उलटून गेले, अद्यापही या विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विम्याचं वितरण झालेलं नाही. ही मोठी महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे हे लवकरात लवकर वितरण होणार असल्याची सुद्धा माहिती आता देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातल्या तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यातल्या पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळामध्ये याचे वितरण होणार. परभणी जिल्ह्यातल्या बावन्न महसूल मंडळामध्ये याचं वितरण होणार. याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये बेचाळीस महसूल मंडळामध्ये याचं वितरण होणार. यवतमाळ जिल्ह्यातल्या एकशे दहा महसूल मंडळामध्ये याचं वितरण होणार. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातल्या त्र्या सोळा तालुक्यातल्या त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर या पाच जिल्ह्यामध्ये जवळपास आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना भेटणार आहे. कारण की सप्टेंबर महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यात आठवड्यात या पहिल्या या प पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये नुकसान झालं. परंतु या पाच ते सहा जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना काढली. याच्या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होणार, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा होणार आहे, याचबरोबर बीडमध्ये सुद्धा होणार आहे किंवा मराठवाड्यातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण होऊ शकतं. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त या मी मी तुम्हाला जी माहिती सांगितली याच्यामध्ये जर काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या कमेंटचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.